पुण्यामध्ये 14 ते 22 डिसेंबर या कालावधीमध्ये पुणे पुस्तक महोत्सव संपन्न होतो आहे. ही प्रत्येक पुणेकरांसाठी खऱ्या अर्थाने वैचारिक मेजवानी आहे. मी सर्व पुणेकरांना, सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना अशी विनंती करेल की आपल्याला जर पुस्तकांचं खऱ्या अर्थाने विश्व पाहायचं असेल, पुस्तकांचं दालन जर पाहायचं असेल, विविध प्रकारची पुस्तकं कशी असू शकतात, जगातले सर्व पुस्तक लेखक या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. आपण सर्वांनी या ठिकाणी आवर्जून भेट द्या आणि ज्ञानगंगेमध्ये आपण जर सामील झालो तर आपल्याही आयुष्याला एक दिशा मिळेल. तर पुस्तक हा माणसाला, वाचकाला समृद्ध करण्याचं काम करत असतो. ते समृद्ध प्रवाहामध्ये आपणही सहभागी व्हावं या निमित्तानं 11 डिसेंबर रोजी दुपारी 12 ते 1 पुणे शांतता पुणेकर वाचत आहेत या उपक्रमामध्ये देखील आपण सहभागी व्हावं. आपण जिथे असाल तिथे एखादं छानपैकी पुस्तक वाचा आणि आपला पुस्तक वाचताना फोटो या QR कोडवरती सेंड करा आणि ही मोहीम खऱ्या अर्थाने आपण मोठी करूया आणि वाचन संस्कृतीचा विकास करूया अशी मी आपल्याला त्यानिमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.